भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची बुधवारी या योगी आदित्यनाथ यांची प्रचार सभा एक मे रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी वॉलचन शिक्षण महाविद्यालयाजवळील वल्याळ मैदानावर होणार आहे सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे सभेची वेळ दुपारी एक वाजून तीस मिनिटाची असल्यामुळं नागरिकांना उन्हापासून बचावासाठी वल्याळ मैदानावर भव्य मंडप उभारण्यात येत असून मंडपाचे काम अंतिम टप्प्यात आहे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आयोजित करावी अशी भाजपा कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची मागणी होती त्यामुळे या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे हिंदुत्वाची धडाडणारी तोप म्हणून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना ओळखलं जातं तरुण वर्गामध्ये त्यांची मोठी लोकप्रियता आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीत मित्र पक्षांकडून योगी आदित्यनाथ यांच्या सभेची जोरदार तयारी करण्यात येत आहे या सभेसाठी सोलापूरकरांची मोठी गर्दी होणार हे लक्षात घेऊन सभेसाठी आसन व्यवस्था तयार करण्यात येत आहे योगी आदित्यनाथ यांच्या सभेसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडून करण्यात आलं आहे दरम्यान भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते व भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी मंगळवारी सभेच्या तयारीचा आढावा घेतला यावेळी राम सातपुते म्हणाले योगी आदित्यनाथ यांचे विचार ऐकण्याकरिता त्यांची सोलापुरात सभा व्हावी असा आग्रह भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून आणि नागरिकांकडून करण्यात येत होता त्यामुळे ही सभा आयोजित करण्यात आली आहे सोलापूरकरांनी प्रचंड मोठ्या संख्येनं या सभेस उपस्थित राहावं असं आवाहनही आमदार राम सातपुते यांनी यांनी याप्रसंगी केलं उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा सोलापुरात होती बुधवार दिनांक एक मे रोजी दुपारी दीड वाजता वल्याळ ग्राउंड वालचंद कॉलेजच्या जवळ आपण सगळ्यांना यावं हीच विनंती मान्य उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा होत आहे लिंगराज मैदान मैदानावर तर बहुसंख्येने आपण याला उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येने योगी आदित्यनाथ यांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो कोणामुळं पूर्णपणे तिथं मंडप मांडण्यात आलेला आहे सगळ्यांची आसन व्यवस्था करण्यात आलेली पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली तरी सर्वांनी योगी आदित्यनाथजी यांचे विचार ऐकण्यासाठी यावं असं मी आपल्यासाठी